बनावट भारतीय चलनी नोटा छपाई करणाऱ्या टोळीचा कुडाळ पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या प्रकरणी एका महिलेसह तिघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून एकूण 1,34,700 रुपये किमतीच्या 100, 200 आणि 500 रुपयाच्या भारतीय बनावट चलनी नोटा तसंच एकूण 3 कलर प्रिंटर आणि त्याचं साहित्य मिळून एकूण 1,71,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय, अशी माहिती कुडाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी दिली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक गणेश कराडकर उपस्थित होते. पाहुयात.
दिनांक 23/11/23 रोजी रात्र 23 वाजून 50 मिनिटांनी दोन अनोळखी इसमानी बँक ऑफ इंडियाच्या कॅश डिपॉझिट कुडाळ येथील बँक ऑफ इंडियाच्या कॅश डिपॉझिट मशीनमध्ये 100 रुपये दराच्या 9, 200 रुपये दराच्या 9, 500 रुपये दराची 1 असे 19 बनावट नोटा ज्या की 3200 रुपये किमतीच्या निशिगंधा कुडाळकर या महिलेच्या खात्यात जमा केले. ते बनावट असल्याचे बँकेच्या निदर्शनाला आल्याने तत्कालीन बँक मॅनेजर राजेंद्र सोनकुसरे यांनी दिलेल्या तक्रारीवरून दोन अनोळखी इसमाविरुद्ध सूर्या ठाकूर आणि एक अनोळखी असे दोन इसमावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान निशिगंधा कुडाळकर हिला पोलीस ठाण्यात बोलावले तर तिने ते उडवाउडवीची उत्तरे दिले व माझा सहभाग नसल्याचे सांगितल्यावरून तिला जाऊ देण्यात आले होते. त्यानंतर तपासादरम्यान सूर्या ठाकूर याच्या मोबाईलचं CDR आणि टॉवर लोकेशन काढले असता ते फिरते येत असल्यामुळे त्याचे निश्चित ठिकाण माहीत पडत नव्हते. पण तो ठराविक कालावधीच्या अंतराने पलूस जिल्हा सांगली येथे राहत म्हणजे येथे जात येत असल्याबद्दलची माहिती मिळाली. त्यावरून ठराविक अंतराने त्याचे नवनवीन CDR अहवाल प्राप्त केले असता तो 8/8/24 रोजी पलूस येथे असल्याबाबतची खात्री झाली. त्यानंतर वरिष्ठांच्या परवानगीने PSI Karadkar व इतर पोलीस अंमलदार असे पथक नेमून त्यांना पलूस येथे पाठवले असता स्थानिक पोलिसांच्या मदतीने सूर्या ठाकूर यास ताब्यात घेतले. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये विजय शिंदे आणि निशिगंधा कुडाळकर जे की कुडाळचे रहिवासी आहेत त्यांचा सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांनाही ताब्यात घेऊन यांना समोरासमोर चौकशी केली असता त्या तिघांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने तिघाही आरोपितांना यामध्ये अटक करण्यात आली. निशिगंधा कुडाळकर याची घराची झडती घेतली असता दोन कलर प्रिंटर मिळून आले, ते पंचनामा करून ताब्यात घेतले. शिवाय सूर्या ठाकूर याच्या पलूसमधील घराची झडती घेतली असता त्याच्या घरामध्ये कलर प्रिंटर, छपाईचे कागद आणि 1,34,700 रुपये किमतीच्या 100 रुपये, 500 रुपये व 200 रुपये दराच्या बनावट नोटा मिळून आलेल्या आहेत. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 1,01,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नमूद तिन्ही आरोपी दिनांक 14/8/24 रोजीपर्यंत पोलीस कोठडी रिमांडमध्ये आहेत. त्यांच्याकडे आणखीन काही गुन्हे केले किंवा कसे याबाबतची तपास सुरू आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.